ती कधी मधी तरी बोलत, ही मिनिटाला बोलत. किती बी चांगलं करा, हिला काहीच चांगलं दिसत. अशी दारात बसती. आमच्या जमान्यात नव्हतं माय असं, आम्ही किती कष्टानं केलं माय, ह्यांना काय झळय माय, सगळं आयतं भेटलं माय, आम्हाला विचारा आम्ही किती सोसलं माय, होय ग माय. पण तू आता काय करती? तू मिसरी चोळती. तुझ्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका भंगार वास त्या मिसरीचा. तू नातीला काय सांगती? विचार करत जा. पुढच्या पिढीला सांगण्या अगोदर आपण योग्य असणं गरजेचं. विषयाकडे या. कोण आहे सासू? वासना. जी व्यसनं लावते, जी चुकीच्या मार्गावर नेते, जी मनाची बायको आहे, कल्पनेची बायको आहे, ती कोण आहे? वासना आहे. सासरा कोण आहे? दंभ आहे. दंभाची बायको कोण आहे? वासना आहे. ही वासना एकदा लागली की देव गोड दिसत नाही, देव सोडून सगळं गोड दिसत आहे की नाही? आणि ज्याच्याकडे वासना नाही त्याला फक्त तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे, त्याला देवच गोड दिसतो. मग या वासनेचं काय करायचं? ही वासना ज्याला ज्याला लागली, अख्ख्या जगाचा बाप आहे ब्रह्म, पण देवळात नाही आज. विश्वाचं निर्मिती कोणी केली? विको कमी कर. विश्वाची निर्मिती ब्रह्माने. विश्वपिता आहेत ब्रह्मा, पिता आहेत. देऊळ आहे अख्ख्या जगात, इन होल वर्ल्ड पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर, पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं. त्याचं कारण आहे वासना. स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून तिच्यावर वाईट नजर गेली. बाप जगाचा पण देवळात नाही आज. 33 कोटी देवाचा राजा इंद्र, 33 कोटी देवाचा राजा इंद्र, 100 यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला, उर्वशी मेनका रंभा नाचतायत इंद्र दरबारात, मनोरंजन करतायत. एवढा अधिकार ज्या व्यक्तिमत्वाचा. नजर फिरली अप्सरेकडं, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत येजं पडली, आळ्या झाल्या, पू झाला. सगळ्यात देखना चंद्र, 27 बायका त्याला, तरीसुद्धा स्वतःच्या गुरुच्या बायकोवर वाईट नजर टाकली बृहस्पतींच्या. 5 महिन्याची बाळांत करून सोडली तिला. बुध नावाचा पुत्र चंद्रापासून झाला तिला. तुम्ही नका लय भानगडीत पडू, लक्ष देऊन ऐका फक्त. परिणाम डाग आहे त्याला. सुधरतंय ना? देवांचे हे हाल झाले, आपलं काय राहणार आहे जर ही सासू आपल्या मागं लागली तर? आणि वासना फक्त पुरुषांकडे असते असं नाही. दुसरीच्या अंगावरची साडी कमी पैशाची असली तिचीच गोड दिसते, आपली जास्त पैशाची असली तरी आपली गोड वाटत नाही. ही वासनाच आहे, ही काही वेगळं नाहीये. आपलं सोडून दुसऱ्यावरशी द्वेष असणं, मत्सर असणं, ही सासूच आहे. ही तरी काय कमी त्रास देते का? लक्षात घ्या, या द्वेषामुळे आपण एखाद्याची निंदा करतो. आणि लक्ष देऊन ऐका, 100 माणसं मेल्यावर किंवा मारल्यावर, 100 माणसांची हत्या केल्यावर जेवढं पाप लागतं तेवढंच पाप एकाची निंदा केल्यावर लागतं.
नका आता विचार करू, झालं ते झालं. आता आता मरू दे, लय टेन्शन घेऊन झोप लागायची नाही तुम्हाला. कारण आपलं कसं आहे, तुला म्हणून सांगते म्हणून आख्या गावाला सांगणार आहे आपण आहे महाराज बरं का. आपले तुला म्हणून सांगते, दुसरी असती सांगितलं नसतं, आख्या गलीला तर कळलं. कुठून कळलं देव जाणे बाबा. आता ऐकत जा, निंदा करायची कधीच नाही. एखाद्या विषयी चांगलं बोलायचं असेल पण वाईट, ही अशीच दिसते, हिचं असंच झालं, हिचा नवरा असाच आहे, तिचा नवरा तसाच आहे, हिनं असंच केलं, काही गरज काही नाही. आपलं आपण बघायचं, आपुले आपण करा सोडवणं. निंदकाची आपली करू दे ना लोकाला, काय करायची ती, किती दळायचंय दळू द्या, आपण नाही, आपण आपापल्या पुरतं बघायचं. ठीक आहे. बोलायचं तर तोंडावर बोलायचं, पाठीशी एखाद्या विषयी पटलं नाही तोंडावर सांगायचं, आम्हाला हे तुमचं पटत आहे असं, ठीक आहे. मग आम्हाला जोपर्यंत ही सासू सोडता येत नाही तोपर्यंत आम्हाला जाच होणार, त्रास होणार, ह्या मत्सराचं फळ आम्हाला भोगावं लागणार. मग काय करावं? मग आई भवानीला सांगावं, सासू माझी जाच करी लवकर नाही गतीला. अजून कोण आहे? हां, जाऊ. सासू तरी अधूनमधून जाऊ कामाला सगळ्या गोष्टीला, ती तर लय बेकार. जाऊ इच्छा आशा, जाऊ कोण आहे? आशा आहे. जोपर्यंत संसाराची आशा आहे तोपर्यंत परमार्थात मन लागणार. कीर्तनात बसून सुद्धा घरचंच आठवणार, आला असतील का बाई, ही जेवला असतील का, गेल्यावर चिडतील का, स्वयंपाक झाला नाही, चालूच असतं ना. आता इथं बसलेल्या निम्या माय माऊलीचं घराकडं मन आहे. अहो चालू कीर्तनात एक बाई अशी करीत होती. म्हणलं ताई हे काय? म्हणली घरी कुलूप लावलंय, वडून बघितलंय लागतंय का नाही. आता हिथं वय हिथं वडती खर्च इथं कुठं वडी ती, थांबके थोडं कीर्तन सुटू दे. बरं घर जागेवर आहे, लेकरं बाळा नवरा सगळं जागेवरच राहणार आहे. पण हे अशी आशा आहे, सर्व सुखाची आशा जन्म गेला. अहो अख्खं आयुष्य गेलं, हे क्षणभंगूर असणारं आयुष्य सगळं संसारात गेला, पण परमार्थात रमलं. मग आशा मारायची का? नाही, संसारातली आशा मारायची. म्हणजे आशेचा नवरा मारायचा. बोडकी कर ग, बोडकी म्हणजे तिचा नवरा मारायचा, म्हणजे संसारातला मारायचा. म्हणजे थोडक्यात काय, आशा देवावरची ठेवायची आणि संसारावरची मारायची. अजून कोण आहे?